नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण एकदम झटपट नाश्ता बघणार आहोत. घाई गडबडीच्या वेळेस जर मेदूवडे खाऊ वाटले तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता एका वाटीच्या प्रमाणाने मी एक वाटी या ठिकाणी पोहे घेतलेले आहेत, तीच वाटी फिक्स ठेवा आणि ते पोहे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे एका पाण्याने आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घालून हे पोहे आपल्याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचे. आता 10 मिनिटं झालेले आहेत पोह्याला बघून बघा भिजून पोह्याने सर्व पाणी सोक करून घेतलेलं आहे. आता त्याला हाताने असे मॅश करून घ्यायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, 1 चमचा खिसलेला आल्याची पेस्ट घालायची आणि 2 चमचे या ठिकाणी बाइंडिंग येण्यासाठी तांदळाचं पीठ घातले मी आणि त्याचसोबत एक बारीक चिरलेला मोठा कांदा घातला, कोथिंबीर घातली भरपूर सारी, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे घातले. आता हे आपल्याला चांगलं सुरुवातीला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 2 उकडून किसून घेतलेले बटाटे आहेत, ते बटाटे पण याच्यामध्ये घालून दिले आणि छान आपल्याला चपातीचं जसं प्रमाणे पीठ मळतो ना त्याप्रमाणे याचं आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा आपलं मस्त असं पीठ मळून तयार झालं. पाण्याची गरज पडत नाही, पण जर तुम्हाला वाटलं की खूपच कोरडं होतंय तर 1-2 चमचे पाणी तुम्ही टाकू शकता. आता हे बघा अशा पद्धतीने हाताला तेल लावून मी मेदूवड्याचा आकार याला देऊन घेतलेला आहे. सुरुवातीला सगळे मेदूवडे आपण करून घेऊ, त्याच्यानंतरच तळायला घेऊ. आपले मेदूवडे बनवून तयार झालेले आहे. मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तेल छान असं कडकडीत गरम करायचं. तेल गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये एक एक आपले कढईत जेवढे बसतील ना तेवढे वडे सोडून घ्यायचे आहे. सुरुवातीला एखाद मिनटं त्याला पलटायचं नाही किंवा त्याला चमचा लावायचा नाही, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. हे बघा अशा पद्धतीने एखाद मिनटं झाला की आपल्याला वडे पलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूनेही आपल्याला छान खमंग शेकून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आलटून पलटून आपल्याला वडे छान लालसर रंगावरती परतून घ्यायचे आहे. आपले वडे मस्त परतून तयार झाले. हे तुम्ही सांबर बरोबर, चटणी बरोबर किंवा सॉस बरोबरही खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा.